समृद्धी महामार्गावर अपघातांचं सत्र अजूनही सुरूच आहे. जालन्याजवळ 2 कारची समोरासमोर धडक झाली आहे. याच्यामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 4 जण गंभीर आहेत. कार समृद्धी महामार्गाचे कठडे तोडून खाली गेलेली आहे अशी माहिती समजतेय. अत्यंत भीषण असा अपघात म्हणावा लागेल, कारण 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, 4 जण गंभीर आहेत.
10 ते 12 पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील 4 रुग्ण हे 108च्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक 15 मिनिटाच्या अंतराने 3 पेशंट आले असता त्यातले देखील 2 रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी गौरव साळी यांच्याकडून अपडेट्स घेऊया. गौरव, सध्या जे गंभीर आहेत त्यांच्या संदर्भातले काय नेमकी तपशील हाती येत आहेत?
खरे रीती आपण जर पाहायला गेलं तर जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावर भीषण असा अपघात घडलेला आहे. यामध्ये 2 कारची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात घडल्याची माहिती आणि यामध्ये तब्बल 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर 10 ते 12 प्रवासी जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रवाशांवर सामान्य रुग्णालयात असेल किंवा मग खासगी रुग्णालयामध्ये असेल त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहे. आपण जर पाहायला गेलं तर Nagpur कडून मुंबईकडे जाणाऱ्या एर्टिगा कारला डिझेल भरून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिली आणि त्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
जी
अपघात इतका भीषण होता की या दोन्ही कारनी समृद्धी महामार्गाचे जे कठडे आहेत ते कठडे तोडून हे दोन्ही कार खाली पडल्याची माहिती आहे. हा जो सदर अपघात होता हा काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास घडलेला आहे आणि जालना हद्दीतील समृद्धी महामार्ग म्हणजे कडवंची गावाजवळ हा अपघात घडल्याची माहिती आहे.
जी
आपण जर पाहायला गेलं तर या अपघातामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर 10 ते 12 प्रवासी जे आहेत ते मृत्यू.
निश्चित गौरव, आणि एकंदरीत या समृद्धी महामार्गावरची ही जी अपघातांची मालिका आहे ती लवकरात लवकर संपणं फार आवश्यक असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.